अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या नाशिक महिला आघाडीच्या वतीनं काल संकष्ट चतुर्थीनिमित्त प्रभाग क्रमांक आठ मधील श्री नवशा गणपती जॉगिंग ट्रॅक येथे सामूहिक श्री गणपती अथर्वशीर्ष पठण या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना संपर्क प्रमुख तथा माजी नगरसेवक विलास शिंदे, माजी नगरसेविका नयना गांगुर्डे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नवशा गणपती ट्रस्टचे अध्यक्ष राजू शेठ जाधव, शिवसेनेचे पदाधिकारी कैलास जाधव, पंचायत समिती सदस्य विष्णुपंत बेंडकुळी आदी मान्यवर उपस्थित होते. संकष्ट चतुर्थी निमित्त आयोजित या धार्मिक सोहळ्यात माजी नगरसेविका नयनाताई गांगुर्डे यांच्या वतीने सर्व उपस्थित महिलांचा वाढदिवसाचा लकी ड्रॉ काढत भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात येणाऱ्या अनोख्या संकल्पनेनं या कार्यक्रमात मोठी रंगत वाढवली आणि सर्वांनी मोठ्या उत्साहात आनंद लुटला. तर उपस्थित महिला पदाधिकाऱ्यांसह माजी नगरसेविका नयनाताई गांगुर्डे यांच्या हस्ते विजेता ठरलेल्या असंख्य महिलांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात या कार्यक्रमानिमित्त प्रभागातील असंख्य महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तर याप्रसंगी सादर केलेल्या विविध धार्मिक भक्तिगीतांनी परिसर भक्तिरसात मंत्रमुग्ध झाला. दरम्यान या कार्यक्रमाचे आयोजक प्रबोधन संस्थेच्या अध्यक्षा चैताली अमृतकर, उपाध्यक्षा सरोज दशपुते, सचिव जयश्री अमृतकर, सहसचिव सुनीता, खजिनदार सारिका राणे आदी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा भेटवस्तू देऊन यथोचित सत्कार. प्रभागातील प्रबोधन संस्थेच्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांच्या सामाजिक आणि धार्मिक कार्याचं शिवसेनेचे संपर्क प्रमुख विलास शिंदे आणि माजी नगरसेविका नयनाताई गांगुर्डे यांनी भरभरून कौतुक व्यक्त केले.
माननीय शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचा सकाळी नऊ वाजेपासून ग्रामीण भागात आणि शहरी भागात दौरा सुरू असताना ताईंचा मला फोन आला, दशमीचे ताई कुठे गेल्या आहे म्हणजे या कार्यक्रमाला सुरुवात होते. मी तुम्हाला नवशा गणपती महाराजांना स्मरून सांगतो, त्या गाडीतून त्यांना त्यांना सुद्धा कळालं नाही की मी कधी उतरलो आणि माझ्या गाडीत येऊन बसलो. <laughs> कारण हा कुटुंबातला कार्यक्रम आहे, लक्षात घ्या. आणि कुटुंबातला ज्यावेळेस कार्यक्रम होतो, हा प्रभाग हा आपले एक कुटुंब आहे, या कुटुंबातनी या आपले सर्व सदस्य आहेत, या माता भगिनी आहेत आणि तुम्ही सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही तिथे आहेत म्हणून आम्हाला तिथं सन्मान आहे. जर तुम्हीच आम्हाला तिकडे असं पाठवलं तर मला वाटतं त्या ठिकाणी जो आम्हाला सन्मान आहे तो कधीच मिळाला नसता. आणि म्हणून ज्यांनी आम्हाला तिकडे पाठवले त्यांचा अधिकार पहिला आहे आणि त्या अधिकार असल्या कारणाने त्या कार्यक्रमाला सतरा कार्यक्रम सोडून त्या कार्यक्रमाला येणं आमची जबाबदारी आहे. एवढं मोठं वैभव हे सगळं आपल्या भागात एवढ्या मोठ्या प्रतीचे कार्यक्रम करतात. सरोजताई तर या सगळ्या कार्यक्रमातून ते अजूनही वेगवेगळे कार्यक्रम करतात, मी त्यांचे फोटो बघत असतो. त्याचं कारण असं आहे की आपल्यामधल्या किंवा आपल्या परिसरातल्या किंवा आपल्या भागातल्या कुटुंबातल्या महिला आपलं जबाबदारी, वैयक्तिक कुटुंबाची जबाबदारी, मुलांची संसाराची जबाबदारी सांभाळून त्याही पलीकडे जाऊन काहीतरी करण्याचं त्यांचं ध्येय असतं. आणि ते ध्येय साकारण्यासाठी कधी त्या ग्रामीण भागात जातील, कधी शाळांमध्ये सगळ्या जातात आणि तिकडचे लोक आम्हाला सांगतात तुमच्या प्रभागातल्या अशा अशा महिला आल्या होत्या. आणि खरंच सांगतो, त्यावेळेस ज्यावेळेस लोक बाहेर चर्चा करतात त्यावेळेस आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो की अशा प्रभागाचं नेतृत्व आम्ही करतोय ज्या ठिकाणी ह्या महिला भगिनी, ह्या आमच्या माता भगिनी एवढ्या जबाबदारीनं काम करताय, त्यावेळेस आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी अभिमान वाटतो आणि आम्हाला सुद्धा या प्रभागाचं नेतृत्व करताना सुद्धा अभिमान वाटतो. अशा भागांचं आम्ही नेतृत्व करतो, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा आमची कॉलर टाईट होऊन जाते. कुठले नगर गंगापूर रोड म्हणजे हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे. पण मग त्यावेळेस आमची सुद्धा जबाबदारी येते की ज्या ज्या वेळेस जो जो प्रसंग असेल, आनंद असेल, सुखाचा असेल, दुःखाचा असेल, त्या ठिकाणी आमची जबाबदारी म्हणून आम्ही त्या ठिकाणी प्रथम त्या ठिकाणी हजेरी लावणं, जर आमची जी जबाबदारी आहे ती पूर्ण करणं आणि त्याकरता नेहमीच सदैव आम्ही तुमच्यासोबत होतो आहे आणि राहू. निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु आम्ही असे लोकप्रतिनिधी आहोत, आम्हाला कुणालाही कौटुंबिक राजकारणाचा वारसा नसताना सुद्धा आमच्या सामाजिक कार्याच्या कर्तृत्वावरती आपल्या आपण आमच्यावरती विश्वास टाकून आजपर्यंत या नाशिक महानगरपालिकेमध्ये आपल्या सर्वांचं नेतृत्व करण्यासाठी आम्हाला पाठवतात आणि तेवढीच जबाबदारीचं भान ठेवून आम्ही सुद्धा त्या ठिकाणी काम करतो. काम करत असताना असं काम करतो की त्या ठिकाणी सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांच्या विचाराने एखादी वस्तू आम्ही केली किंवा एखादं आम्ही काम केलंय म्हणजे ते आमच्या हक्काचं झालं किंवा आमच्या मालकीचं झालं असं नाही. त्या नागरिकांनी आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून तिकडे पाठवले, त्यांना काय अपेक्षित आहे ते काम करण्याची जबाबदारी आमची आहे आणि त्या कामातून सगळ्या भागाचा किंवा सगळ्या नागरिकांना त्याचा उपभोग कसा घेता येईल, त्याचा लाभ कसा घेता येईल, त्यावेळेस त्या केलेल्या कामाचं त्या ठिकाणी मला वाटतं खऱ्या अर्थानं चीज झालेलं दिसतं. आणि म्हणूनच आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी या भागाचा विकास करत असताना येणाऱ्या अडीअडचणींना तोंड देण्याकरता प्रत्येकाला सोबत घेत असतो. आज आपण एवढ्या चांगल्या प्रतीचे कार्यक्रम घेत आहे, मला वाटत नाही या असे कार्यक्रम कुठे बाकीच्या ठिकाणी होत असतील, पण मला असं वाटतं एवढ्या प्रतीचा आणि एवढ्या उत्साहाचा का उत्साहामध्ये आणि एवढ्या सगळ्यांच्या सगळं मिळेल आयुष्यामध्ये, परंतु हे सगळं वैभव मला वाटतं राजाभाऊ फार कमी लोकांना मिळतं. आणि जेव्हा बोलतात जेवढं प्रामाणिकपणा असतो, जिथं मन स्वच्छ ठेवून काम आपण एखादं करतो, कार्यक्रम करतो, ज्या भावना आपल्या असतात त्या भावना जर स्वच्छ असतील, त्याच्यामध्ये जर कुठला स्वार्थ नसेल तर नक्कीच हे सगळं वैभव जमायला वेळ लागत नाही. आणि या सगळ्या मंडळांनी एवढं सगळं काम चांगलं केलेलं आहे. आम्हाला आज या ठिकाणी येऊन मी जे त्या तिथून पळून आलोय आणि ते त्याचं इथून चीज झाले असं मला वाटतंय. आणि मनापासून आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आम्ही आपल्या कुटुंबातले सदस्य, लहान भाऊ म्हणा, मोठा भाऊ म्हणा, जे आपल्याला ज्या ज्या पद्धतीने आपण आम्हाला सांगाल त्या पद्धतीने त्या ताकदीने आम्ही सर्वच जण आपल्यासोबत नेहमीच उभं राहू एवढीच आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. धन्यवाद.
अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्था महिला आघाडी यांच्या वतीने सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शिवसेनेचे संपर्क प्रमुख माननीय विलास अण्णा शिंदे, तसेच नवशा गणपती ट्रस्टचे अध्यक्ष राजूभाऊ शेठ जाधव, तसेच आमचे शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कैलासभाऊ जाधव, आमच्या कविता मामी गायकवाड संस्थेच्या अध्यक्षा चैतालीताई, उपाध्यक्षा सरोजताई, आमच्या सविताताई सरडे, सर्वच आयोजक इथे उपस्थित राहिले. प्रथमतः मी सर्वांचे स्वागत करते आणि संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. का मला माहिती आहे दरवर्षी दर महिन्याला सर्व महिना सर्व महिला आवर्जून एकवीस आवर्तनं हे आपल्या गणपती अथर्वशीर्षाची म्हणत असतात आणि त्याने एक नवीन वेगळी चैतन्याची जी ऊर्जा निर्माण होते आणि हा प्र जो परिसर आहे हा एकदम भक्तिमय वातावरणामध्ये अगदी मंत्रमुग्ध होऊन जातो. तर याचं सर्व श्रेय हा जो उपक्रम ज्यांच्या माध्यमातून चालू झाला आहे अशा आमच्या सरोजताई आणि ज्यांचं सहकार्य लाभलं असे आमचे राजू शेठ जाधव, तर खरं त्यांचं तर मी खूप खूप अभिनंदन करेल. आणि जेव्हा सरोजताईंनी आम्हाला सांगितलं की असा कार्यक्रम करायचा आहे आणि तो ॲक्च्युली कार्यक्रम आपल्याला तिकडे बाहेर करायचा होता, पण मग त्या काही कारणास्तव शक्य नाही झालं. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला त्यांनी असं सांगितलं की परवानगीसाठी अण्णा वाट बघत होते की कधी जायचं आपल्याला पोलीस स्टेशनला. म्हणजे आमचा हा सांगण्याचा मुद्दा इथं असा आहे की हा आमच्या घरचा कार्यक्रम आहे, हा आमच्या कुटुंबाचा कार्यक्रम आहे आणि तुमचं जे वेळोवेळी प्रेम, जे आशीर्वाद आम्हाला नेहमी मिळत असतात त्यामुळे कुठेतरी हे जे छोटंसं रोपटं हे वटवृक्षामध्ये रूपांतर होतं. तर हा जो उपक्रम आज राबवला आहे खरंच खूप कौतुकास्पद आहे. आयोजकांनी खूप सुंदर असे आयोजन केलेले आहे. असे अनेक उप उपक्रम आपण नक्कीच पुढील याच्यामध्ये करणार आहोत. मी पुनश्च एकदा सर्वांना इथे शुभेच्छा देते आणि मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद मानते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. Thank you so much.
दरम्यान प्रबोधन संस्थेच्या सर्व महिलांच्या सामूहिक श्री गणपती अथर्वशीर्ष पठणाच्या स्वरांनी श्री नवशा गणपती जॉगिंग ट्रॅकचा परिसर भारावून गेला होता.
आदरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं.
आमच्या सर्व नगरसेवकांचं आम्हाला कायम संपूर्ण सहकार्य असल्याचं सांगत प्रबोधन संस्थेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी प्रभाग क्रमांक आठच्या शिवसेना नगरसेवकांचं कौतुक व्यक्त केले.
त्या कार्यक्रमासाठी विलास अण्णा शिंदे यांनी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. तसेच नयनाताई गांगुर्डे यांनी पण हा कार्यक्रम राबवण्यासाठी आणि यशस्वी करण्यासाठी खूप मोठं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. सरोज दशपुते यांच्या आयडियातून, कल्पनेतून ही हा प्रोग्राम आम्ही ठेवलेला आहे. नयनाताई गांगुर्डे आम्हाला नेहमीच महिलांना खूपच मदत करत असतात आणि या एरियाच्या त्या माजी नगरसेविका असल्यामुळे त्यांचा आम्हाला नेहमी खूप आधार वाटत असतो. अशीच त्यांनी आता हिवाळ्याचा एक सीझन चालू आहे, अशीच महिलांची पण एक ट्रिप घडवावी अशी आम्हाला सगळ्यांना इच्छा आहे, मनापासून इच्छा आहे की त्यांनी पूर्ण करावी. त्या नयनाताई पूर्ण करतीलच, त्याबद्दल काही शंका नाही.
कर विकली बास्केटची फाउंडर आहे आणि आजच्या ह्या कार्यक्रमाची अध्यक्षा. मी खूप खूप धन्यवाद मानेन विलास शिंदे आणि नयनाताईंनी आम्हाला खूप सहकार्य केलं. वेळोवेळी त्या प्रभागामध्ये खूप सारे उपक्रम राबवून प्रत्येकापर्यंत ते पोहोचतात, प्रत्येकाच्या घरापर्यंत त्यांचे विचार जातात आणि अ, अशीच आम्हाला यापुढे त्यांनी अशीच संधी द्यावी, अशीच मदत करावी आणि आपण प्रबोधनाचा झेंडा प्रत्येकाच्या घरी लावू, प्रत्येक प्रत्येकाच्या घरी एक दिवा लावू अशी अ, आज आजच्या या कार्यक्रमाच्या वतीने ग्वाही देते आणि अण्णांकडनं मी मदतीची अपेक्षा करते. धन्यवाद.
मग आमच्या या प्रभाग क्रमांक आठ मधील आम्हाला जास्तीत जास्त गाईड आणि मदत करणारे, आर्थिकदृष्ट्या मदत करणारे आपल्या सगळ्यांचे आवडते लोकनेते अण्णासाहेब शिंदे यांची मदत आम्हाला खूप होते. नैनाताईंची मदत होत असते, गायकवाड भाऊंची सुद्धा मदत होत असते. आणि हे लोकांना खरोखर निस्वार्थ पद्धतीने काम करतात. आम्ही हाक मारली ना की तरी ते आमच्या हाकेला लगेच धावून येतात. या बारीक सारीक गोष्टी सुद्धा ते त्वरित पूर्ण करत असतात आणि आमची गैरसोय दूर करत असतात. तर आमचं तर असं या सगळ्यांना सांगणं आहे की असाच आमचा परिसर स्वच्छ, सुंदर, आनंदी राहू द्या आणि महिलांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देऊन पुढे आणण्याचा प्रयत्न त्यांनी करावा, आम्ही पण त्यांना साथ देऊ.
जे विलासांना असतील, संतोष भाऊ गायकवाड असतील, नयनाताई असतील, विष्णुपंत बेंडकुळे असतील आणि पाचवे नवशा गणपती ट्रस्टचे अध्यक्ष राजूभाऊ, हे पाच हक्काचे माणसं आहेत. त्यांच्याकडे काही मागावं त्यांनी आमचे लाड पूर्ण करावेत आणि त्यांचं काम इतकं चांगलं आहे. म्हणजे आता हे नुसतं मतदान आलेलं आहे, इलेक्शन तेवढ्यापुरतं कामं करतील आणि नंतर प्रभागातल्या सगळ्या नागरिकांकडे बघणार पण नाहीये, असं बिलकुल नाहीये. या माझा दहा अकरा वर्षाचा अनुभव आहे. मी काही हक्काने मागते की असं असं आमच्या प्रभागात काम करायचं, कामं करून देतात आमचे. त्याच्यामुळे आमचं इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे या प्रभागामध्ये, एकी वाढलेली आहे, पब्लिक रिलेशन हे खूप छान झालेलं आहे. सगळे सगळे कामं करून दिलेले तेवढ्या दहा वर्षात. आम्ही सगळे या प्रभागातले लोक खूप खुश आहेत. आता आम्हाला आगामी निवडणुकीत आम्हाला हेच लोक हवे आहेत. हे बाप्पाचरणी मी प्रार्थना करते. धन्यवाद.
प्रमुख महिलांच्या हस्ते गणरायाच्या आरतीनंतर प्रसाद वाटप करून या धार्मिक कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
मंगलमूर्ती श्रीहार पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड.